हा हा.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, मस्त अशी सकाळ झाली आहे आणि पाऊस हा रात्रभर येत होता आणि आता पण चालूच आहे. तर आज असणार आहे भेंडी, कारण मला जायचंय ना, पित्राचं आमंत्रण आले, तर त्यामुळे थोडासा स्वयंपाक आहे. तर म्हणजे कितकुशी भेंडी आहे. तर भेंडी वगैरे धुवून कापून ठेवली, पीठ पण मळून ठेवलंय. ऋतूला स्वयंपाक करायचा आहे फक्त. दुपारचं काय मला एखादी चपाती असली तर भूक लागली तर खाईन, नाही तर राहिलं. तर एका साईडला chaha ठेवलाय मी, कारण आहे ना जरा घसा दुखतोय कालपासून. तर मग म्हटलं आल्याचा chaha प्यावा. तर ही ह्या तव्यात आहे ना, हा लोखंडाचा तवा तुम्ही पाहिला असेल, मी याच्यात भाकरी करते. तर याच्यावरती ना मी रात्री सईला धुरी दिली होती, ओवा वगैरे होता त्यात आणि लसणाच्या कांड्या ते. तर मग ते सकाळी टाकून द्यायचं, माझ्या लक्ष रात्री टाकलंच नाही, सॉरी. तर चला आता इथे chaha पण आपला छान असा रेडी झालाय. आणि कसं असं वातावरण असलं का जरा बरं वाटतो chaha घ्यायला. तसा मी जास्त सकाळी म्हणजे नाहीच करत शक्यतो chaha, पण ना दोन दिवस झाले जरा घशात ना अशी खो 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 होती, तर म्हटलं चला chaha घ्या. तर चला आता chaha गाळते आणि छोटाच कप आहे तो, तुम्हाला मोठा दिसत असेल पण छोटाच आहे, म्हणजे एवढा पण छोटा नाहीये, बऱ्यापैकी मोठा आहे. तर चला मंडळी, या तुम्ही पण गरमागरम chaha प्यायला. चांगला कपभर chaha घेतलाय, कधी पित नाही, प्यायचं म्हटलं की एकदम कसर काढून घ्यायची. तर चला म्हटलं बसवून जरा निवांत chaha प्यावा, कारण बाहेर थोडं थोडंसं पाऊस येतच होता. आणि इथं ना मला काय होतंय, घसा वगैरे दुखायला लागला ना तर माझं म्हणजे असं जरा कणकण आल्यासारखं होतंय ना, तर मग असे डोळे वगैरे डोळे वगैरे म्हणण्यापेक्षा ना असं डोळ्यातून काय म्हणतो आपण अशी वाफ वाफ म्हणजे अशी आग आग होती डोळ्यांची ना, त्याच्यामुळं मग असं थोडंसं हे होतं. पण मी chaha पिले ना तर एकदम असं गरम झालं मला चहाने. तर हे माझं म्हणणं असं होतं की मी जोपर्यंत कपडे धुते तोपर्यंत पाऊस आलाच नाही पाहिजे. तर मग मी पटकन chaha पिले तर बाहेर असं उघडला होता बघा तोपर्यंत पाऊस. मग कपडे वगैरे मी आणून ठेवली होती इथं. म्हटलं मग कसं कालची भरपूर कपडे होती आणि आज मग रोजचीच फक्त काही वेगळं काही काढलेच नाही मग, कारण कालचीच अजून वाळलेली नाही आहेत. तर हे कम्फर्ट मी आजच वापरणार आहे, इथून मागं नव्हतं वापरत, कालच्या कपड्यांना पण नाही वापरलं.
तर आज म्हटलं वापरावंच, कारण कपडे सुकणारच नाही, वातावरण असंच आहे. नाहीतर एवढा घाण वास येतो ना कपड्यांचा, काही कळतच नाही नक्की कसं काय करावं कपड्यांना. त्याच्यापेक्षा असं वाटतं न धुतलेलीच चांगली. तर इथं सई हातात चपाती घेऊन खाते. माझ्या चपात्या झाल्या त्या आणि भेंडी मी तव्यावर टाकलेली, म्हटलं तोपर्यंत निदान कपडे तरी थोडीशी धुवून होतील. तर मग सईचं म्हणणं होती मला चपाती दे खायला, तर तिला मी प्लेटमध्ये चपाती दिली. तर ही पहा मुलगी, तिला असंच हातात घेऊनच खायची होती. तसं काय मुलांचं चालूच असतं, पण कसं तुम्ही म्हणशान ही बघा पोरगी काय अशी खाते काही कसं, तर काय लहान मुलांचं असं चालूच असतं. तिला मी म्हणत होते केव्हाचं शर्ट घाल, आंघोळ वगैरे झाली होती, पण तिला शर्ट पण घालायचं नव्हता आणि एका जागेवर बसून चपाती पण खायची नव्हती. तर तिचं फक्त म्हणणं होतं की आई मला असंच खायचंय, आई मला प्लेट नको. मग म्हटलं बरं जाऊ दे खा. तर मग मी नाही काय करते, कपडे धुवून आहे ना कम्फर्टच्या पाण्यामध्ये ना पाच दहा मिनटं जरा ठेवलं का तर तसं काय त्याचा वास असतोच, त्याच्यासाठी जरा ऊन पण लागतं. जर ऊन जरी नसेल ना तर ते कम्फर्ट घालून पण काही उपयोग नाही होत. नंतर नंतर त्याचा पण आहे ना म्हणजे चांगला वास नाही येत, कारण कपडे ओले राहिले ते तरी काय कवर हे करण. तसं यायचं बघा हे तर कसं चाललं होतं. आणि मी कोणतं काम करत असल्यास ही लुडबुड करणार नाही असं कधीच होत नाही. तिची मध्ये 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 लुडबुड असती. मला म्हणत होती ही मला नाही ठेवता येत बॉटल, आई तू ठेव तू ठेव, असे काम नाही करत, तिच्या मूडवर राहतं सगळं. आणि आपला बिचारा रुदू मोबाईलमध्ये पाहत होता, आई तू दिसतीये, सई दिसतीये, त्याचा आपला असंच चालू असते मोबाईलच्या त्या साईडने होता. तर मग मी सगळी कामं वगैरे आवरली आणि दुपारचं काही एवढं शूट घेतलं नाही, कारण दिवसभर एवढा मुसळधार पाऊस, बापरे विचारूच नका. तर बघा हे रस्त्याला पूर्ण गल्लीत बरं का एवढं पाणी चालू होतं बघा, एवढा डेंजर पाऊस बापरे. आणि एवढ्या ह्या भर पावसात मी कुठं चालले, कुठं जाणार आहे, रुदूला आणायला चालले शाळेत. तर एवढा पाऊस ना मलाच भीती वाटत होती खरं सांगते. म्हणजे मी शक्यतो काही एवढ्या पावसात बाहेर वगैरे कधी कुठे जात नाही, पण रोडला ना एवढं म्हणजे पूर्ण रोड भरून पाणी पहा ना, तरी पण मला एवढं काय असं म्हणजे जमलं नाही व्हिडिओ घ्यायला वगैरे. पण जेवढं जमल तेवढं मी घेतलं, कारण कसं मलाच भीती वाटत होती ते पाण्यातून चालायला. म्हणजे भीती म्हणजे कसं पाय वगैरे सटकला तर काय ते कसं पाण्याने चिखल वगैरे झालेला असतो ना, मग असं वाटतं सटकलं वगैरे तर बा.
सॉरी, कळतच नव्हतं ना की पाय कुठे टाकाव, चालाव कुठून, कोणत्या साईडने जाव. पूर्ण रस्त्याला पाणीच पाणी, चिखलच चिखल, बापरे. बघा चालले मी आता. मी एक छत्री घेतली आहे आणि आपल्या ऋतूला पण छत्री घेतली आहे छोटीशी त्याची. म्हटलं चला आता जाऊ. आणि थंडी पण एवढी वाजत होती ना, हवा पण भरपूर होती, गार लागत होतं, म्हणून ऋतूला टोपी पण घेतली होती आणि छत्री पण. म्हटलं कसं एका याच्यात दोघांना नाही जमणार, कारण रस्त्याला एवढं व्यवस्थित चालता वगैरे येत नाही ना. तर मग आणि सकाळी त्याने नव्हती नेली छत्री, सकाळी एवढा पाऊस नव्हता तर गेला होता. तर इथं बघा अख्खा रोड पार तुंब भरलाय पावसाने, पाण्याने. तर ह्याच पाण्यातून मी चालले होते आणि त्यातून मी एकतर व्हाईट कलरचा प्लाझो पण घातला होता, म्हणजे डेली घालते तसंच. तर माझ्या लक्षात पण नाही आता पाऊस आहे किंवा काय, तो पण एवढा खराब झाला. बघा रस्त्याला पाणी, तुम्हाला कळत पण असेल की किती म्हणजे पाऊस. हे पहा इथं तर असा कसा एकदम पाटच वाहत होता. <laughs> मला ना असं म्हणजे बघूनच एवढं आश्चर्य वाटत होतं की बापरे किती पाऊस. आणि हे ना नेमकी मुलांच्या शाळेपासूनच असा म्हणजे रस्ता जातोय हा, कसलं पाण्याचा असा पाटासारखा. तर काय होते चौखून पाणी ना, पूर्ण गावचं वगैरे पाणी इकडं ह्याच साईडला येत राहतं ना. तर बघा ना कसं ना मुलांना पण, आम्हाला ना इथून कळतच नव्हतं की रोड कसा क्रॉस करावा, त्या साईडला जायचंच कसं, तोच मला मोठा प्रश्न पडला होता. पण काय नाही, पाण्यातूनच जायला लागतं आणि तिथं ना एकदा असा चर आहे जरा खाली, तर मग तसंच जायचं. मग त्या पाण्यातूनच मी आले. तर आपल्या आता म्हटलं चला रुद्रांशला घ्यावं शाळेत. तर बरेच जणांचे पालक वगैरे आता येणारच, तर आले होते सगळे असे छत्र्या वगैरे घेऊन मुलांना. तर हे पाहून आहे ना मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. आम्ही पण आहे ना असं जायचं छत्री घेऊन शाळेत, परत येताना असं मुद्दाम ना खड्डे असले का त्याच्यात असं दोन्ही पाय धरून असं उड्या मारायचं मुद्दाम, असं छम्मक छम्मक करायचं, लय छान वाटायचं बरं का. आणि आम्ही ना तुम्हाला माहिती की नाही ना, आम्ही ना मराठी शाळेत होतो ना तेव्हा माझे वडील आहे ना आम्हाला घोंगटा द्यायचे, घोंगटा. मी तो पण वापरलाय लहान होते तेव्हा, शाळेत जायची ना तेव्हा तो पण वापरायची. तर मला आज असं तेच आठवलं की, आणि आम्ही मुद्दाम भिजायचं, लय मजा यायची आम्हाला. तर आम्ही मुद्दाम म्हणायचं नाही नाही मी नाही आणला. आणि ना दप्तर होतं तेव्हा आम्हाला असं आडवं, तर त्याच्यातून काढतच नसायचं.
तर चला आले ऋतूला घेऊन शाळेतून. एवढा पाऊस, बापरे प्रचंड पाऊस आहे बाबा, लई जोरदार, फार जाळून दूर संगतच लई डेंजर पाऊस आहे. आतमध्ये काय एवढं वाटत नाही, पण बाहेर गेलो ना अख्ख्या रस्त्यानं तुम्ही तर पाहिलं किती पाऊस, बापरे. त्या अख्ख्या पाण्यातून आम्ही आलोय, एवढं एवढे पाय जात होते लईचा, म्हणजे असं कसं चौकून पाणी येतं ना, खड्डे खुड्डे असलं रस्त्यावर पाणीच पाणी, येताच येत नव्हतं, कसं बसं आलो. आणि आल्या आल्या ऋतू बसला भेळ खायला, म्हणजे कपडे वगैरे काढले, आता खातोय भेळ, तुम्हाला दाखवतो. <laughs> आणि कपडे वाळवायला काय करावं आता, कालचीच कपडे वाळले नाही, कालचे नाही वाळले, आजचे तर विषयच नाही, जागाच नाही आता घालायला. पुढं पण पोर्चमध्ये दोन रशा होत्या, त्या दोन्ही पण भरल्यात कालच. तर आज बघू आता, आता जरासं उघडलाय पण उघडतो लगेच येतो रिमझिम रिमझिम. तर चला इथं मी शेंगदाणे ठेवलेत काही भाजायला, काही याच्यात काढलेत. तर काय करणार आहे मी तुम्हाला सांगते.
मला करायची शेंगदाण्याची चटणी, मिरची काय जी. तर इथे घेतलेत मी शेंगदाणे भाजून. तर याच्यात घेतलेत मिरच्या, लसूण आणि हे मोठे मोठं नाही का आपलं मीठ असतं ते घेतले. तर ही जी चटणी ना तर ती आपल्याला पाट्यावर वाटायची. तर चला, माझ्याकडं पाटा नाही आहे, पण कुठं जाऊन वाटणार आहे काय ते मी तुम्हाला सांगते.
तर बघा आले मी चटणी करायला चिकूच्या घरी. ही चिकू आणि छकुलीची आई आहे, मम्मी कल्याणी ताई. तर त्यांच्याकडे ना हा पाटा आणि वरवंटा पहिल्यापासूनच आहे बरं का. आणि मी एक दोन वेळा नेली होती त्यांच्याकडून ही चटणी करून पाट्यावर, कारण खरे म्हणजे पाट्यावरची टेस्ट ती तीच, दुसरं कुठं म्हणजे ती चव भेटत पण नाही मिक्सरमध्ये तर अजिबातच नाही. तर मस्त. आणि त्यांनी ना एकदा बनवून दिली होती ना आम्हाला खायला, तर यांना लय आवडली होती. तर मग हे मला म्हटले होते की एकदा त्यांच्याकडून आण बनवून. तर याच्या मागं पण मी एकदा नेली होती त्यांच्याकडून, त्यांनी मला दिली होती वाटून. आणि आपल्याला असं वाटतं पाट्यावर पण पाच मिनिटात होते. त्यांनी काय केलं अगोदर मिरच्या, मीठ आणि लसूण हे वा बारीक केलं पटकन, आणि लय पटकन झालं ते पण बारीक, दोन मिनिटातच झाले असतील त्या मिरच्या बारीक. आणि नंतर त्यांना मी म्हटलं ओ द्या ना मला पण, मी पण पाहते करून. आणि मी म्हणजे फर्स्ट टाइमच करते बरं का हे असं पाट्यावरती, नाही तर काय म्हणते हे असं काय करते, पण मी तर पूर्णच हलते ते. <laughs> मी नंतर व्हिडिओमध्ये बघितलं की मला नाही जमत एवढं, म्हणजे जमलं बरं का. त्या पण म्हटल्या की जमतंय.
मी ना पूर्णच हलते. <laughs> मलाच नंतर व्हिडिओ बघून लय हसायला येत होतं की असं जोर तर एवढा लावत होते ना मी, मला असं वाटलं होतंय की नाही बारीक, होतंय की नाही, तर असं जोरा जोरात जोरा जोरात त्या पाट्यावरती जोर काढत होते. आणि मी त्यांना म्हटलं की अहो मी पहिल्यांदाच करते, जमल ना मला? म्हणतात हो हो. आणि कसे जरा शिकायला पण पाहिजे आणि तसं आवडतं मला, ज्या गोष्टी आपल्याला येत नाही त्या शिकल्या पण पाहिजे आणि त्या जेव्हा यायला लागतात ना तेव्हा छान वाटतं. <laughs> तर जमतंय का मला नक्की सांगा. ते छकुली व्हिडिओ काढत होती माझा. तर तिच्या मम्मीला म्हटलं अहो मला जमतंय का सांगा तरी. तर त्या म्हणतात हो हो जमतंय बोले जमतंय, अशीच करायची. तर बघा अशी फर्स्ट टाइम मी केली ना, मला तर म्हणजे आता नंतर पण आहे ना गेले का त्यांना म्हणून द्या मीच वाटते. मग घरी आले आणि पाणी आलं होतं, तर नशीब पाऊस उघडला होता, तर काही कपडे बाहेर टाकले होते. म्हटलं जरा उघडलाय तर कसं जरा बरं वाटतं पाऊस उघडल्यावरती, पण वातावरण एकदम अंधार ढगाळ होतं. तर अशी मस्तपैकी बघा पाट्यावरची चटणी तव्यावरती गरम करायला टाकली. तर याच्यावरती मी भाकरी केल्या होत्या आधी आणि मग त्याच तव्यावरती तेल टाकलं आणि आता मस्त गरम करते. तर याच्यात आहे भात, इथं आहे भाकरी आणि आम्ही दुधाबरोबर खाणार आहे. दूध आणि भाकर आणि त्याच्याबरोबर तोंडी लावणारे चटणी आम्हाला लय आवडतं, म्हणजे माझ्यापेक्षा आमच्या यांना तर खूपच जास्त. तर रेडी आपली छानशी चटणी. चला तर मंडळी या तुम्ही पण जेवायला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हं? तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.